Audio Jungle. Audio Jungle.
Wiltos LED bulb for zero maintenance, long lasting, 85% energy saving, manufacture in Solapur. Customer care number 8421804767. Jodbhavi Peth police Thane, गुन्हा रजिस्टर नंबर व कलम 171/2024, भारतीय दंडविधान 498 अ, 494, 504, 506, 34 प्रमाणे गुन्हा घडता तारीख, वेळ व ठिकाण दिनांक 3/1/2016 ते दिनांक 12/7/2021 पर्यंत फिर्यादीच्या सासरी बेंगलोर, कर्नाटक. गुन्हा दाखल तारीख व वेळ दिनांक 16/3/2025 रोजी 10 वाजून 32 मिनिटाला. फिर्यादीचे नाव स्नेहलता सिद्धलिंग चौधरी, वयवर्ष 36, राहता श्रीचलनगर, भवानीपेठ, सोलापूर. आरोपीचे नाव सिद्धलिंग पती, रत्ना सासू, सुजाता ननंद, राजेश्वरी ननंद, शिवानंद पतीचे मामा, शकुंतला मामाची पत्नी, सर्व राहता बेंगलोर, कर्नाटक. यात हकीकत अशी की दिनांक 3/1/2016 ते दिनांक 12/7/2021च्या दरम्यान यातील नमूद आरोपित मजकूर यांनी मिळून फिर्यादीने कोर्टात घातलेले केस माघारी घे म्हणून व तसेच घरातील किरकोळ कारणावरून भांडण करून फिर्यादीचा शारीरिक व मानसिक छळ करीत आहे व तसेच आरोपी क्रमांक 5 व 6 यांनी फिर्यादीच्या तिच्या पतीसोबत लग्न झालेले माहिती असून फिर्यादीचा घटस्फोट झाला नाही हे माहीत असून देखील फिर्यादीच्या पतीचे दुसरे लग्न लावून देऊन फिर्यादीची फसवणूक केली आहे म्हणून तपास पोलीस हवालदार 399 दुधाळे हे करीत आहेत.